नमस्कार. आजचा विषय आहे, बांगलादेशाला सापडेल का त्याची खरी ओळख? कुठलंही राष्ट्र म्हटलं की त्या राष्ट्राची आयडेंटिटी, ओळख ही संकल्पना विशेष महत्त्वाची असते. विशेषतः भारतीय उपखंड जो आहे त्या भारतीय उपखंडामध्ये आयडेंटिटीच्या संदर्भात, राष्ट्र म्हणून ओळखीच्या संदर्भात अनेक गुंतागुंतीचे आणि विविधतेचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न निर्माण झालेले आहेत. कारण हा प्रदेश जो आहे तो प्रदेश असा अनेक विविधतेने गुंतागुंतीच्या विषयांमध्ये गुंतलेला आहे. त्यामुळे इथला समाज जो आहे तो एक जिन्सी असू शकत नाही. प्रदेशातले काही राष्ट्र जे आहेत ते राष्ट्र एक जिन्सी स्वरूपाचे आहेत. त्यांच्या इथे एकच धर्म, एकच जात अशा स्वरूपाची व्यवस्था जी आहे ती त्या राष्ट्रांमध्ये निर्माण झालेली आहे. परंतु भारतीय उपखंड जे आहे त्या भारतीय उपखंडामध्ये अशी ही एक जिन्सीपणा दिसत नाही. कुठलंही राष्ट्र म्हटलं की त्या राष्ट्राचं बाजूचं शेजारचं राष्ट्र जे आहे त्या त्या बॉर्डर एरियामधल्या लोकांमध्ये कम्युनिकेशन जे आहे ते कम्युनिकेशन होत असते. त्यांच्यामध्ये नातेसंबंध जे आहे ते नातेसंबंध निर्माण झालेले असतात. आणि म्हणून बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास 53 वर्ष झाले. 1971ला बांगला मुक्ती संग्राम झाला होता, त्याच्यामध्ये त्यानंतर बांगलादेशाचे अस्तित्व निर्माण झालं. परंतु स्वतःच्या या अस्तित्वाच्या प्रवासात आपली ओळख नेमकी काय, आपण नेमकं कुठे आहोत, या संदर्भात बांगलादेश स्वतःची ओळख जी आहे ती ओळख निर्माण करू शकलेला नाही. बांगलादेशाचे सध्या बांगलादेशामध्ये वादग्रस्त अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेख हसीना यांनी भारतात आश्रय घेतलेला आहे. त्याचबरोबर बँकर टू the pure या आत्मचरित्राचे लेखक मोहम्मद युनुस यांनी बांगलादेशाची म्हणजे तात्पुरते अशा स्वरूपाचे राष्ट्राध्यक्ष म्हणूयात किंवा ते कोऑर्डिनेटर म्हणून त्यांची नियुक्ती केली गेलेली आहे. त्यांनी आपल्या त्या बँकर्स टू the pure या पुस्तकामध्ये एक किस्सा सांगितलेला आहे. लहानपणीचा गोष्ट जी आहे ती लहानपणीची गोष्ट त्यांनी सांगितली. 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्याच वेळेस पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान असे दोन पाकिस्तान वेगळे निर्माण झाले आणि 1947च्या त्याआधी वेगळं स्वातंत्र्य होण्याची मागणी जी आहे ती मागणी पाकिस्तान करत होता आणि मुस्लिम बहुल असे दोन वेगवेगळे राष्ट्र निर्माण झाले पाहिजेत यासाठीही मागणी करत होते. आणि त्याच वेळेस मोहम्मद युनुस यांचे छोटे भाऊ इब्राहिम यांनी जी काही त्यांच्या समजीप्रमाणे समज जी काही झालेली होती त्याप्रमाणे त्यांनी असं सांगितले की पांढऱ्या रंगाची जी काही साखर आहे त्याला जीना शुगर असे ते म्हणत होते. पांढऱ्या रंगाची साखर जी असेल त्याला जीना शुगर म्हणत होते आणि न आवडणारी तपकिरी रंगाची साखर जी होती त्याला गांधी शुगर असं म्हटलं जात होतं. आणि यातनं त्यांनी त्यावेळेच्या म्हणजे एकदम लहानपणापासूनच या बांगलादेशाच्या वेगळेपणाला किंवा वेगळा बांगलादेश होण्याच्या जे काही प्रयत्न चाललेले होते त्याला कशा पद्धतीने लहान वयातच त्याला खतपाणी जे आहे ते घातले गेले होते, अशा स्वरूपाची ही टिप्पणी त्यांनी केलेली आहे. बांगलादेशी लोक जी काय आहेत त्या जिनांच्या विचारश्रेणीशी, जिना जी काही विचारश्रेणी मांडत होते त्या विचारश्रेणीला पुढे नेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. परंतु बांगलादेशामध्ये 24 वर्ष जे आहे ते 24 वर्ष होऊनही त्या बांगलादेशाला स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करता आलं नाही असं म्हणावं लागेल. कारण कुठलेही राष्ट्र असेल त्या कुठल्याही राष्ट्रामध्ये धर्म ही राष्ट्राची ओळख असू शकत नाही. राष्ट्र म्हणून धर्माच्या आधाराने राष्ट्राची ओळख ही होऊ शकत नाही. याचे दोन एक्झाम्पल आपल्याला कोट करता येईल. धर्माच्या आधाराने पाकिस्तानची निर्मिती झाली, धर्माच्या आधाराने बांगलादेशाची निर्मिती झाली, परंतु धर्म ही ओळख म्हणून, राष्ट्र म्हणून ओळख निर्माण होण्यासाठी तकलादू आहे असं म्हणता येईल. धर्म हा स्वतंत्र ओळख स्थापन करणारा आधार असू शकत नाही, स्वतंत्र एक राष्ट्र म्हणून आधार असू शकत नाही. म्हणून हा स्वतंत्र भारतीय स्वतंत्र चळवळीतील विचारांना बळकटी प्राप्त झालेली होती. स्वतंत्र भारतीय चळवळ जी काय आहे त्या स्वतंत्र चळवळीमध्ये धर्माच्या आधाराने विचार केला जात होता, परंतु त्या विचाराच्या आधाराने राष्ट्र जे आहे ते राष्ट्र किती तकलादू आहेत, किती राष्ट्रनिर्मिती किती तकलादू आहे हे आजच्या घडीला पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्या उदाहरणावरून आपल्याला पटू शकतं. कारण दोन्हीही राष्ट्रांमध्ये धर्माच्या आधारावर राजकारण केलं जात आहे, परंतु त्या ठिकाणी अस्थिर अशा स्वरूपाचं वातावरण या दोन्ही राष्ट्रांमध्ये निर्माण होत आहे. म्हणून धर्म हा ओळखीचा आधार किती तकलादू आहे हे दोन्ही राष्ट्रांकडनं पटण्यासारखे. सांस्कृतिकदृष्ट्या विचार केला तर भारत, सांस्कृतिक दृष्टिकोनातून जर का आपण विचार केला तर भारतातील काश्मीर, पंजाब, राजस्थान आणि गुजरात या चारही राज्यांमधले सीमेपलीकडे भाग, जे सीमेपलीकडच्या भागामध्ये जे काही लोक राहतात त्यांचं आणि इकडच्या भारतामध्ये राहणाऱ्या लोकांच्या दोघांमध्ये देवाणघेवाण ही चालत असते, त्यांच्यामध्ये सांस्कृतिक आदानप्रदान ही चालत असते. त्यांची जी काय ओळख आहे ती ओळख दोघांमध्ये ही होत असते, दोन्ही राष्ट्रांमध्ये होत असते. म्हणून धर्म ही संकल्पना जी आहे ती संकल्पना तकलादू स्वरूपाची आहे असं मानता येईल. कारण कुठलंही राष्ट्र जे आहे त्या राष्ट्राची बॉर्डर जरी आखून दिली, सीमा जरी नियुक्त आखून दिली, तरी त्या सीमेच्या पलीकडे जे काही लोकं राहतात ते लोकं आणि सीमेच्या अलीकडे राहणारे लोकं जे आहे ते लोकांमध्ये हा एकजिनसीपणा असतो. आणि म्हणून आपली ओळख एकजिनसी ठरवली की या सूक्ष्म ओळख ज्या आहेत त्या पुसल्या जातात. धर्माच्या आधाराने पाकिस्तान निर्माण केला म्हणजे एक जिन्सीपणा, होमोजिनियस स्वरूपाचं राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्या काही सूक्ष्म सूक्ष्म स्वरूपाच्या ओळखी आहेत, म्हणजे मी म्हटलं की जी काय बॉर्डर तुम्ही आखून दिलेली आहे त्या बॉर्डरमध्ये भारतात राहणारे आणि पाकिस्तानात राहणारे या लोकांमध्ये त्यांच्यामध्ये आदानप्रदान जो आहे तो चालतच असतो. म्हणून त्यांच्यात एक जिन्सीपणा जो आहे तो एक जिन्सीपणा धर्माच्या आधारावर आणण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु तो होऊ शकत नाही. तर भिन्नता जी आहे हिस्टोजेन्सी स्थापन होत असते. देश म्हणून आपली ओळख इस्लाम आहे या साच्या बाहेर ते कधीही पळू शकणार नाही. पाकिस्तान म्हणा किंवा बांगलादेश, आपली देश म्हणून ओळख काय आहे तर इस्लाम म्हणून आहे, अशा स्वरूपाची रुजवण्याचा प्रयत्न केला गेला आहे आणि त्याच्या बाहेर ते पडू शकणार नाही. म्हणूनच त्यांना त्यांच्या जगण्याचा संघर्ष जो आहे, क्रायसिस जो आहे तो सदैव त्यांच्याबरोबर राहणार आहे. जगण्याचा क्रायसिस, संघर्ष जो आहे तो पाकिस्तानमध्येही चालूच आहे, बांगलादेशमध्येही चालूच आहे. तर त्यासाठी <clears throat> भारताने ही जी काही विविधतेने नटलेली राष्ट्र आहे त्या विविधतेने नटलेल्या राष्ट्रांना एक जिन्सीपणात बांधून ठेवण्यासाठी राज्यघटना ही महत्त्वाची भूमिका का पार पाडत आहे. जो भूभाग किंवा ती ओळख मानव का निर्माण करू शकतो नाही, मानव का निर्माण करतं, कारण भूभाग जो आहे तो भूभाग असा कंटिन्युअस असतो, एकामागे एक, एकामागे एक, आणि तिथे राहणारे लोक जे आहे ते लोक त्या पद्धतीने त्यांच्यामध्ये देवाणघेवाण जे आहे ती देवाणघेवाण करत असतात आणि आपण त्यांना कट करण्याचा प्रयत्न, त्यांना तोडण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्यामुळे त्यांच्यात <clears throat> एक जिन्सीपणा जो आहे तो एक जिन्सीपणा लोकांमध्ये असतो, परंतु राष्ट्र म्हणून धर्माच्या आधारावर एक जिन्सीपणा येऊ शकणार नाही. म्हणून हे व्यावहारिक दृष्टिकोनातनं व्यवस्थित नाही. बंगला म्हणून आपल्यासमोर ठेवली जात असलेले बांगलादेश म्हणजे त्याचा अर्थ बंगला, आणि हे जेव्हा त्याच्या वास्ट प्रमाणात आपण विचार करायला सुरुवात करू तर त्यावेळेस असं दिसेल की बांगला म्हणजे भारतातील पश्चिम बंगाल आणि बांगलादेश यांचा मिळून झालेला एक प्रदेश अशा स्वरूपाची त्यांची रचना असली पाहिजे. परंतु त्याच्यात आपण विभाजन करण्याचा प्रयत्न केला, म्हणून ते एक जिन्सी जे आहे ते धर्माच्या आधारावर एक जिन्सी होऊ शकत नाही. रवींद्रनाथ टागोर आणि काजी नजरुल इस्लाम हे तिकडे बांगलादेशाचे आहेत, तितकेच पश्चिम बंगालचे पण आहेत. रवींद्रनाथ टागोरांना मानणारे पश्चिम बंगालमध्ये पण आहे, बांगलादेशामध्ये पण आहे. काजी नजरुल इस्लाम यांना बांगलादेशामध्ये पण मानणारे आहेत आणि भारतातही मानणारे आहेत. म्हणून <clears throat> ती जी काही एक जिन्सीपणा जे आहे ते एक जिन्सीपणा धर्माच्या आधारावर बांगलादेशमध्ये येऊ शकणार नाही, कारण तिथे बंगाली लोक जे आहे, बंगालच्या संदर्भाने एकत्र आलेले लोक जे आहेत ते पण जास्त आहे. रवींद्रनाथ टागोर यांनी अमार सोनार बंगला हे बांगलादेशाचे राष्ट्रगीत आहे आणि या राष्ट्रगीताच्या आधाराने त्याच्यावर जर का चर्चा करायची झाली तर ते हे राष्ट्रगीत किंवा हे जे त्यांनी रवींद्रनाथ टागोरांनी लिहिले 1905मध्ये, ज्यावेळेस ब्रिटिशांनी बंगालची फाळणी केली, त्या बंगालच्या फाळणीच्या विरोधात लिहिलं गेलेलं हे अमार सोनार बंगलो अशा अर्थाचं हे गाणं आहे. आणि आज जर का ते राष्ट्रगीत मानायचं तर मग बांगलादेश बंगला जो आहे तो संपूर्ण बंगला नाहीच आहे, आधी अर्धा पश्चिम बंगालमध्ये आहे, अर्धा बांगलादेशमध्ये आहे. तर ही अशी स्वरूपाच्या संघर्ष जे आहे ते संघर्ष निर्माण होण्याची अनेक कारणं आहे. <clears throat> ज्या राष्ट्रीय गीताने स्वतःची ओळख ते करतात त्या संपूर्ण बंगालचा सामूहिक ओळखीला उद्देशून, सामूहिक अशा स्वरूपाच्या ओळखीला उद्देशून हे गाणं जे आहे ते लिहिलं गेलेलं होतं. म्हणून <clears throat> बंगालमधील एक वैचारिक समूह त्यावेळेस, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस असा एक वैचारिक समूह पण होता की जो हिंदुस्थान, पाकिस्तान आणि बंगाल असे तीन राष्ट्र निर्माण केले जावेत अशी विचार मांडणारा पण एक समूह होता, परंतु ते यशस्वी होऊ शकलं नाही. अशा अनेक समस्या ज्या आहेत ते स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी राष्ट्राला धर्म हा आधार मानता येऊ शकत नाही असं मला या निमित्ताने आपणास नमूद करावंसं वाटतं. थांबूयात. नमस्कार.